नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता वेळ झाली आहे आपल्या Ganpati बाप्पांना आपल्या घरी घेऊन जायची. तर आलो आहे आता Ganpati चित्रशाळेमध्ये आणि इकडे मागे अजित आहे, इकडे इथे अमित आहे आणि इकडे संतोषी आहे. तर आता चला जाऊया आपण आपल्या Ganpati बाप्पांना घरी घेऊन. सो अजितकडे आज सगळी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. ओके, आणि बघा आपल्या Ganpati बाप्पाची सुंदर मूर्ती. असं वाटतं छोटा श्री गणेशाच आहे ना, काय म्हणता? छोटी सुंदर सुबक मूर्ती. आणि बघा कशी वाटते मूर्ती आमची बाप्पाची. Ganpati बाप्पा. थांब थांब, गाडी पुढे घेतो मी. Ganpati बाप्पा. ओके, सो Ganpati बाप्पांचं बिल्डिंगमध्ये आगमन झालेलं आहे. मोरया.
हा, असा उभा राहा.
Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा.
काका बघा. बरोबर.
सो आपले Ganpati बाप्पा आता विराजमान झालेले आहेत. सो बघा आमचे आता Ganpati बाप्पा मस्तपैकी दागिन्यांनी सजलेले आहेत. ओके, ते जास्वंदीचा फूल, इकडे उंदीर, गळ्यामध्ये बघा, कानामध्ये, इकडे मस्तपैकी मोदक आहे, हातात त्रिशूळ, मुकुट आणि मोरपीस. कसे वाटतात Ganpati बाप्पा. आणि इकडे बघा प्रेरणाने छानपैकी रांगोळी काढलेली आहे. इकडे पण एंट्रन्सला आणि Ganpati बाप्पा.
बघायचं.
सो बघा, नाही ना तुम्ही करा द्या तुम्ही. सो इकडे बघा मोठी काकी, आई आणि छोटी काकी, आणि इकडे मागे प्रेरणा, आणि इकडे Ganpati बाप्पा, इकडे पप्पा, इकडे संतोषी, इकडे अजित, इकडे अमित
आणि
आणि काका मागे आहेत तिकडे.
बघ इथे.
परातच गौरी कुमारा.
सकल आणि आज एक नवीन पुस्तक मागवलं आहे, शॅटर्ड लँड्स म्हणून आहे, सॅम डॅलरिम्पलचं आहे. Okay, The Five Partitions and the Making of Modern Asia. Okay, so कोणी कोणी वाचलं आहे पुस्तक, let me know. History favourite आहे माझी, सो त्यामुळे वाचत राहतो जेवढा वेळ मिळेल तेव्हा. <laughs> सो Ganpati बाप्पांना मस्तपैकी नैवेद्य दाखवून जायला आहे आणि आता वेळ झाली आहे ती आमच्या जेवणाची. बघा इकडे मस्तपैकी जेवणामध्ये व्हरायटी बघा आज, फक्त डाळ भात, इकडे उसळ आहे, भाजी क्रमांक 1, भाजी क्रमांक 2, भाजी क्रमांक 3, अळूवडी, मस्तपैकी वडे आणि इकडे मस्तपैकी मोदक आहेत, मोदक. ओके, <laughs> संतोषकडे कॅमेरा देत होतो पण आधीच घाबरली संतोषी. <laughs> तर चला जेवण घेऊया मस्तपैकी नैवेद्याचा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी दुर्गे संसारी, अनाथ माते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी. त्रिभुवनी पाता तुझा पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसो, गरुडावर बैसो माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. माझा वेदला माझा आरती ज्ञानराजा, लोकले ज्ञान जगी, नेणाती कोणी, नेणाती कोणी, अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी.
आणि आज Ganpati बाप्पाचा पाचवा दिवस आहे, म्हणजे आज विसर्जनाचा दिवस. कधी कधी 5 दिवस गेले ना कळलेच नाहीत, कारण फॅमिली म्हणा, फ्रेंड्स म्हणा, याच्यामध्येच गडबडीमध्ये आपण बिझी असतो. तुम्हाला माहिती आहे गणपतीचे दिवस म्हणजे आणि आपल्या Ganpati बाप्पाची सेवा. अजूनसुद्धा काही मित्र येतात, फ्रेंड्स येतात. तर आज शेवटच्या दिवशी पण आता काही रिलेटिव्ह यायला जमलं नव्हतं, कारण त्यांचे Ganpati गावाला असतात. तर सगळी गडबड गडबडच चालू आहे, त्याच्यामुळे मला जास्त ब्लॉग करायला पण वेळ नाही मिळाला. पण कसं वाटतं बघा आपला Ganpati बाप्पा. ओके. आणि बाबा आजचं शेवटचं गोड जेवण मस्तपैकी बघा इकडे प्रेरणाने डाळ भात उसळ, मस्तपैकी छान उकडीचे मोदक, वडे आणि इकडे आहे ती आपली भोपळ्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याची उसळ. सो या मस्तपैकी जेवण घेऊया. आणि आज मोदक तर एवढे मस्त बनले आहेत ना, वाव. आणि आता वेळ झाली ती आपल्या बाप्पाच्या विसर्जनाची. 5 दिवस कसे गेले कळत नाही. तर चला निघूया आता विसर्जनाला. हो आलो होतात आपल्या बाप्पाच्या विसर्जनाला इथे आनंदनगरलाच. हे बघा Ganpati बाप्पा मोरया. इथे कृत्रिम तलाव आहे. सो इथे आज विसर्जन करूया. सो आरती झाली आहे आणि आता आपण चाललो होते Ganpati बाप्पाच्या विसर्जनाला. आई आहे इकडे, ओमकार आलाय आज.
Ganpati बाप्पा
मोरया. सो या, सो बघा इथे भरपूर मोरया. सो बऱ्यापैकी मोठा आहे इकडे आपला इथे तलाव आहे मोठा. सो आपले Ganpati बाप्पा तिकडे गेले आहेत. तिकडे लांबवर घेऊन गेलेत. 2 3 Ganpati बाप्पा खाली गेले आहेत. सो Ganpati बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. असे 5 दिवस गेले कळलंच नाही. ओके, कारण सगळे फॅमिली म्हणा, फ्रेंड्स म्हणा, एवढ्या मोठ्या प्रमाणात घरी आले तर सगळ्यांना आले तर मस्त दर्शन झालं सगळ्यांना. आणि असं गणपतीचे दिवस असतात ना तर ते खूप छान वाटतात. ओके, त्या अनुषंगाने की नुसती दिवस कधी उगवतो कधी मावळतो कळतच नाही, कारण Ganpati बाप्पाच्या आरती वगैरे तर असतातच, पण त्याचबरोबर जे मित्रपरिवार येतात, फॅमिली फ्रेंड्स येतात, तर त्या अनुषंगाने त्यांच्याशी गप्पा मारता येतात. आणि मला तर वाटतं कुठे ना कुठेतरी festivalचा पर्पजच हा आहे. ओके, की आपले जे फॅमिली आहेत, फ्रेंड्स आहेत किंवा जे लव्ह वन्स आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण भेटीगाठी होतात, आपण सोशल होतो आणि त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करतो. त्याशिवाय आपल्या Ganpati बाप्पाची आरती पण करतो, त्याची पूजा पण करतो आणि सगळ्यात चांगला मस्त वेळ निघून जातो. तर आता Ganpati बाप्पांना आपण मिस तर करू, पण पुढच्या वर्षी Ganpati बाप्पा लवकरच येतील. आणि आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.